नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार हे सध्या राष्ट् राज्याचे दौरे करत आहेत. राज्यात सर्वाधिक इन्कमिंग म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटातच आहे. अजित पवार यांच्या बंडखोरीमुळे शरद पवार गटात मोठी पोकळी आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक स्ट्राईक रेट शरद पवार गटाचाच राहिला आहे. त्यामुळेही त्यांच्या पक्षाकडून इच्छुकांची वाढ जोरात आहे. लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील भाजपाचे नेते आज शरद पवार यांची भेट घेणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी ही भेट असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. याच दौऱ्यात सोलापूरमधील भाजप नेते त्यांनी त्यांची भेट घेणार आहे. भाजपाचे विधान परिषदेतील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा देखील समावेश आहे. त्याचबरोबर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत, वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले हे नेते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून इच्छुक आहेत. माढ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना या भेटीसाठी पुढाकार घेतल्याची माहिती समोर आली. आज दुपारी भाजप नेत्यांच्या राष्ट्रवादी पवार गटात पक्षप्रवेश होणे पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.